नमस्कार मंडळी, तुम्ही बघितलंच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालं आहे आणि आपल्याकडून सेवा करून घेण्यासाठी आणि खूप खूप मोदक खाण्यासाठी ते विराजमान झालेले आहेतच. तर आज आपण आपल्या लाडक्या बाप्पावर अभिषेक करणार आहोत. केळकर गुरुजी आज बाप्पावर अभिषेक करणार आहेत आणि हे सांगेपर्यंत अभिषेकाला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघतायत. तर या सोबत राहा.
षष्ठमं विघ्नमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथा अष्टकं नमो विद्या जपेत् गणपति स्तोत्रं अष्टाभ्यो ब्राह्मणेय
आणि ध्वनील आणि अथांचं ड्रॉइंग काही सुटत नाही. बघा ड्रॉइंग करतात आता पण, आणि ते पण बाप्पाचं ड्रॉइंग. दोघं पण कंटिन्युअस गणपती बाप्पाचं ड्रॉइंग करतात, ते काय त्यांच्याकडून सुटतच नाही. आणि आता आपला अभिषेक पूर्ण होईल आणि आपण आता आरतीला सुरुवात करणार आहोत. तर सोबतच आरतीचा आनंद घ्या.
सुंदर शेंदुराची कंठी माळ देव जय देव जय देव पीतांबर फणीवर वंदना सरळ तुंड त्रिनयन.
ए इकडे बघा, नाचा नाचा. गावाला हे असं असतं, वाजवायला येतात, ज्यांच्या घरी गणपती असतात सनई वाजवायला येतात, तो सोबत मुलंही मजा करून घेतात बघा.
आणि आता दुसरा दिवस आणि आज आमच्याकडे आता सत्यनारायणाची पूजा आहे आणि त्याचीच ही तयारी चालू आहे. अजित दादा, स्वप्नील, राजेश भाऊजी सगळे मिळून मखराची तयारी करत आहेत. आणि ही बघा, सत्यनारायणाच्या पूजेसाठी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार आहोत, त्याचीच तयारी चालू आहे. पूजेच्या नैवेद्याची तयारी सुरू आहे सोबतच. आणि ही आमची दोन पिल्लं बघा, ही सुद्धा मखराची सजावट करत आहे. त्यांना खूप मजा येते आम्हाला मदत करायला आणि हे सर्व करायला, त्यामुळे ते पण एकदम उत्साहामध्ये ह्याच्यामध्ये भाग घेत आहेत. तर मंडळी, गुरुजी आता पूजा मांडायला घेत आहेत, तर सोबतच राहा आमच्या.
पुढचं पाण्यात बुडवा, एक बोट हळदीत, एक बोट पिंजरीत. हां, आणि बघ तो तांबे आहे ना, आता तांब्याला असे खालनं दोन नाम ओढायचे, दोन्ही दोन चार नाम ओढायचे. गंगेचे म्हणे गोदावरी नर्मदे नर्मदे सिंधू कावेरी जलसिंधु मुरुम देवताभ्यो मंत्र गंधफुल देवताभ्यो नमो नमः. गंधागत पुष्पांच समर्पयामि. सुरुवात. इंद्राय नमः इंद्र मामे अग्न उलट येतो. इंद्राय नमः इंद्र मामे अग्न तिकडून येतो. इंद्राय नमः अग्न मामे यमाय नमः यम मामे नैऋत्य नमः वरुणाय नमः वरुण मामे वायवे.
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं वस्त्र ठेवलेली आहेत ना, त्याला अक्षता घाला. लक्ष्मी सहित सत्यनारायण सांगत होता ममा वस्त्र बुद्धाय नमः, प्रतापराय नमः, मंत्राय नमः, चंद्रावशमे नमः, भासुते नमः, अमृतावश भावनाश शिवेंद्रे नमः, भानवे नमः, सुरेश्वराय नमः, औषधाय नमः, जगत्शिवे सत्यधर्मपराक्षाय नमः, पद्मगर्भाय नमः, शरभूते नमः, मध्वे नमः, शुद्धाय नमः, उदात्मने नमः, अक्षाय नमः, गरुडध्वजाय नमः, तुलाय नमः, शरभाय नमः, पुराणाय नमः, बीजार्धाय नमः, अर्थाय नमः, अनर्थाय नमः, कोशाय नमः, भोगाय नमः, माधवाय नमः, अनुकन्या स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू देव जय देव पंचानन मनमोहन शुभकारी शतकोटी ते वाचे उच्चारी जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू जय देव जय देव दुर्गे.
तर आता आपली पूजा आणि आरती संपन्न झालेली आहे. खूप प्रसन्न वाटतं ना घरी बाप्पा, सत्यनारायणची पूजा, या सगळ्यांची तयारी करण्यासाठी सकाळपासूनची धावपळ खूप मस्त वाटतं.
आणि ह्या सर्व गडबडीत वेळ काढून हे आम्ही केलेले फोटोशूट, थोडासा वेळ काढून. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सोबतच राहा मंडळी. Bye bye.